मित्रांनो मित्रांनो शिधापत्रिकाधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गणेश चतुर्थी निमित्त मोफत रेशनसोबत या पाच अतिरिक्त सुविधा मिळणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्या सुविधा मिळणार आहेत आणि काय उपयोग होणार आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की रेशन कार्ड घेतल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. जरी केंद्राने मग त्या सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असोत किंवा राज्य सरकारने दिल्या जाणाऱ्या सुविधा, तुम्हाला ते रेशन कार्डद्वारे सहज मिळू शकते. अशा अनेक बाबतीत एक अपडेट समोर आली आहे. तुमच्याकडे शिधापत्रिका असल्यास तुम्ही आणखी पाच सुविधांचा आनंद घेऊ शकता. याविषयी आपण अधिक तपशील चर्चा करणार आहोत. मित्रांनो, देशातील गरिबांना म्हणजेच आपल्या बंधू भगिनींना म्हणजेच गरजूंना आधार देण्यासाठी भारत सरकार यांना रेशन कार्डद्वारे कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देते आणि रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा कागदपत्र आहे ज्याद्वारे तुम्हाला इतर अनेक सुविधा मिळतात. भारत सरकारकडून विविध सुविधा पुरवल्या जातात, तर राज्यही रेशन कार्डद्वारे लोकांना सुविधा पुरवतात. मित्रांनो, स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीसद्वारे पोषण आणि आरोग्याचा लाभ होतो. मित्रांनो, आम्ही या व्हिडिओद्वारे आम्हाला रेशन कार्डाच्या नवीन फायद्याविषयी सविस्तर माहिती देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला घरबसल्या रेशन कार्डवर मिळणाऱ्या सुविधा माहिती मिळेल आणि त्याचा आनंद घेता येईल. तर मित्रांनो, आधी पाहू नवीन रेशन कार्डवर नवीन फायदे कोणते आहेत. मित्रांनो, शिधापत्रिका जे आज एक महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे, ज्याद्वारे तुम्ही कमी किमतीत रेशनचा आनंद घेत आहात आणि इतर अनेक प्रकारच्या सुविधाही तुम्हाला दिल्या जातात. भारत सरकारकडून विविध सुविधा पुरवल्या जातात, तर राज्यही रेशन कार्डद्वारे लोकांना सुविधा पुरवतात. स्मार्ट रेशन कार्ड योजना दोन हजार चोवीसद्वारे पोषण आणि आरोग्याचा लाभ होतो. केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असोत किंवा राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा असोत, तुम्हाला ते रेशन कार्डद्वारे सहज मिळू शकते. बरं, शिधापत्रिकेद्वारे तुम्ही रेशन कार्ड जसे गहू, तांदूळ, साखर, चहाची पाने आणि इतर अनेक प्रकारचे सुविधा कमी किमतीत मिळवता येतात.
मित्रांनो, सध्या अनेक राज्य सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे फक्त तांदूळ आणि गहू वितरित करतात. सामान्य शिधापत्रिकेद्वारे प्रति व्यक्ती पाच किलो तांदळाचा लाभ घेतात. परंतु स्मार्ट रेशन कार्ड योजना लाभार्थ्यांना उपलब्ध असलेल्या वस्तूची यादी विस्तृत करण्यासाठी सज्ज आहे. नजीकच्या भविष्यात तुम्हाला रेशन कार्ड नवीन लाभांसाठी मिळणारे काही फायदे खाली दिले आहेत. मित्रांनो, गहू, डाळी, साखर, स्वयंपाक तेल, मीठ आणि मसाले, चहाची पत्ती. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारकडून तुम्हाला पुरवल्या जाणाऱ्या इतर गोष्टींचीही तुम्ही लाभ घेऊ शकता. जर या विस्तारामुळे लाभार्थ्यांचे पोषण आहारात लक्षणीय सुधारणा होईल आणि कुपोषणाचा सामना अधिक प्रभावीपणे करता येईल किंवा मदत होईल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.